कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात गेल्या तीन ते चार दिवसांपासून संततधार पावसाने चणकापूर व पुनद प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात जोरदार हजेरी लावल्याने गिरणा नदीच्या पाण्याच्या पातळीत आज पहाटेपासून प्रचंड वाढ झाली आहे. यामुळे गिरणा नदी दुथडी भरून वाहताना दिसून येत आहे. देवळा तालुक्यातील सावकी विठेवाडी गावादरम्यान असणाऱ्या गिरणा नदीवरील पूल पाण्याखाली गेला असून रस्ता वाहतुकीस बंद करण्यात आला असून कुणीही वाहने या मार्गावरून नेऊ नये असे आवाहन देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी केले आहे. या दरम्यान आमचे देवळा विभागीय संपादक वैभव पवार यांनी या ठिकाणी घेतलेला खास आढावा.
नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी वैभव पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. चणकापूर आणि पुनद धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या चार पाच दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. यामुळे चणकापूर आणि पुनद धरणाच्या या धरणामधून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. मी आता आहे सावकी आणि विठेवाडी या दोन गावादरम्यान वाहणाऱ्या गिरणा नदीच्या या पुलावर उभा आहे आणि आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे, मी कॅमेरामनला विनंती करेल, हा जो पूल आहे संपूर्ण पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. हे दृश्य आपण बघू शकतो प्रबंधभूमीच्या माध्यमातून. हा पूल सध्या तरी याच्यावरून पाणी वाहत असल्यामुळे हा रस्ता या ठिकाणी वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. प्रशासनाने या मार्गावरून वाहतूक करू नये असं आवाहन वाहन चालकांना केलेलं आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, नागरिक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत आहेत. वारंवार आज सकाळपासून देखील कळवण तालुका असेल, देवळा असेल, या ठिकाणी संततधार सुरू आहे आणि प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार चणकापूर आणि पुनद धरणाच्या या ठिकाणाहून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना या ठिकाणी देवळा तहसीलदार मिलिंद कुलकर्णी असेल आणि प्रशासन यांनी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपण जर बघितलं तर हा पूर्णतः पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. तसेच इतर जे गिरणा नदीवरील जे काही पूल आहेत ज्यांची उंची कमी आहे, हे सर्व पूल या ठिकाणी पाण्याखाली गेलेले आपल्याला बघायला मिळत आहे. हा पूल पाण्याखाली गेल्यामुळे या दोन्ही गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून पर्यायी मार्गाचा वाहनधारकांनी अवलंब करावा, वापर करावा असे आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, सावकी, विठेवाडी, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.